भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा, the Buddhist society of इंडियाचा कार्याध्यक्ष आहे.
माईक बंद केला रे.
1 जुलैला ह्या दीक्षाभूमीवरती
मालक चालू आहे.
नागपूरच्या आंबेडकरवादी जनतेने
तू निकाल बंद करा तो.
ज्या दीक्षाभूमीचं विद्रोपीकरण सुरुवात झालेले आहे, त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला शांततेच्या मार्गाने आणि आपला निषेध नोंदवला की दीक्षाभूमीचे ट्रस्टी आणि येथील व्यवस्था, सरकारी व्यवस्था हे मिळून दीक्षाभूमीचं विद्रुपीकरण करत आहे. दीक्षाभूमीला भूमिगत पार्किंगची गरज नाही. ही पवित्र भूमी आहे आमच्यासाठी, महाराष्ट्रासाठी नाही तर देशातले जे जे बौद्ध झालेले लोक आहेत करोडो, त्यांच्यासाठी पवित्र भूमी आणि पवित्र भूमीचं आम्ही विद्रोपीकरण करून देणार नाही. हा मेसेज देण्यासाठी 1 जुलैला इथे जन आंदोलन झालं आणि ते जन आंदोलन शांततेने होत असताना देखील येथील पोलीस प्रशासकाने आमच्या कार्यकर्त्यांवरती एफआयआर दर्ज केलेले आहे. ते एफआयआर रद्द व्हावे त्याच्यासाठी मी पोलीस कमिशनरांची आज भेट घेतली, मी येथील कलेक्टरांची भेट घेतली आणि कलेक्टरना सांगितले, ही दीक्षाभूमीची मालकी ह्या ट्रस्टीची नाही आहे. ट्रस्टी फक्त येथील स्मारक समिती हे येथील स्मारक बांधण्यासाठी आहे. 1960च्या दशकामध्ये रिपब्लिकन पार्टी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी त्यावेळच्या सरकारकडे, जेव्हा महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण, त्यांच्याकडे डिमांड ठेवली आणि 14 एकर जमीन ही भारतीय बौद्ध महासभेला मिळालेली आहे. आजही त्याचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. कलेक्टरांना सांगितलं, एक 4 दिवसामध्ये माझं निवेदन येईल की त्यावेळचे डॉक्युमेंट्स मी सबमिट करेन आणि दीक्षाभूमीची भूमी ही भारतीय बौद्ध महासभेला मिळावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जीवनाची आखरी क्रांती, जे धम्म क्रांतीने ते विल तयार झालं क्रांतीचं, की जे धम्मचक्र आम्ही समजतो, त्या भूमीशी कोणी अशी छेडाछेडी करत असेल तर ही आंबेडकरी जनता मान्य करणार नाही, त्यांना सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज मी दीक्षाभूमीमध्ये जे काय खोदकाम झालेलं आहे त्याचं बघण्यासाठी आलेलो आहे. येथील जनतेला शांततेचा संदेश देण्यासाठी आलेलो आहे की शांतपणे आपलं आंदोलन चालू राहील, कारण येणाऱ्या 12 ऑक्टोबर रोजी पुन्हा धम्मचक्र परिवर्तन दिन आहे आणि लाखोच्या संख्येने लोक इथे येतील. हा जो मेसेज गेलेला आहे दीक्षाभूमीचा विद्रोहीकरण करण्याचा, त्याच्यामुळे येणाऱ्यांची संख्या काही लाखामध्ये पुन्हा वाढू इच्छिते. कलेक्टरांच्या समोर मी सांगितलं, ह्या भूमिगत खड्ड्यामुळे जर एखादी आज जी 2 दिवसापूर्वी हथरस युपीमध्ये जी घटना घडलेली आहे, 121 जणांचे स्टॅम्प पॅडमुळे, चेंगराचेंगरीमुळे जे निधन झालेलं आहे, अशा प्रकारचा इन्सिडन्स इथे होऊ शकतो आणि त्याला तुम्ही प्रशासन म्हणून हे जबाबदार राहणार आहेत. म्हणून लवकर पावलं उचला, लवकरात लवकर हे खड्डे बुजून दीक्षाभूमी जशी होती तशी ठेवा. सौंदर्यीकरण व त्याचं सुशोभीकरण ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. हा मी त्यांना मेसेज दिलेला आहे. माझ्या लेखी निवेदन देखील त्यांना आज मी दिलेलं आहे.
मला एक सांगा, आता ही जी कमी
मी जनतेच्या दरबारासमोर आणि जनतेच्या आवाज आणि जनतेने जी भावना माझ्यासमोर व्यक्त केली, त्या जनतेच्या भावना आपल्याला सांगतो. ह्या दीक्षाभूमीची जी ट्रस्टी आहे ती बरखास्त करण्यात यावी. आम्ही मानत नाही. दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेचीच असेल, हे आपल्याला सांगू इच्छितो.
या कमिटीच्या माध्यमातून कुठेतरी राजकारण होत आहे, तुम्हाला असं वाटतंय का?
हे कमिटीचे लोक हे खूप मगरूर आहेत, कोणाशीही संवाद साधत नाही. हे खोदकाम चालू असताना आम्ही भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध सामाजिक संघटना ज्या नागपूर आणि परिसरामध्ये कार्यरत आहेत, त्यांनी त्यांची निवेदनं दिली, त्यांनी त्यांच्याशी संवाद साधला देखील, त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. म्हणून हा 1 जुलैला झालेला हा उद्रेक आहे. आमची जर आवाज कोणी ऐकत नसेल म्हणून त्यांनी कायदा सुव्यवस्थेला जरा तडा देण्याचा प्रयत्न केला, परंतु कलेक्टर आणि पोलीस कमिशनरला सांगितलं की त्यांच्या भावना देखील तुम्ही जाणून घेतल्या पाहिजे. जेव्हा एखादा माणूस रिपीटेडली सांगतो इथं व्हायला नाही पाहिजे, त्यांच्या भावना उग्र झाल्या आणि त्यांनी तो प्रकार केलेला आहे. परंतु तो शांतमय वृत्तीने केलेला आहे हे देखील सांगतो. FIR रद्द करण्याची मी मागणी पोलीस कमिशनरांसमोर केलेली आहे. आज प्रकाश आंबेडकर देखील मुख्यमंत्र्यांना मुंबईमध्ये भेटून ह्याच गोष्टी सांगणार आहेत की ही पूर्ववत दीक्षाभूमी करून घ्या, FIR जे दर्ज झालेले आहेत आमच्या सुशिक्षित कार्यकर्त्यांवरती ते रद्द करा आणि शांततेमध्ये हा आपण तोडगा ह्याच्यातून काढू. सुशोभीकरणाला आमचा विरोध नाही हे देखील मी सांगू इच्छितो.